नमस्कार, रामकृष्ण हरी. vanaspticiolakh YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे आपण देवाजवळ, पांडुरंग परमेश्वराजवळ प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, आपल्या vanaspticiolakh YouTube चॅनलवरनं तुम्हाला जंगलामधील वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे औषधी उपाय आणि तांत्रिक माहिती अशी आपण देण्याचा उपयोग करत आहे. तर मग आज तुम्हाला मी एकदम जबरदस्त असा एक फॉर्म्युला सांगत आहे. आणि आता थंडी चालू झालेली आहे, तर थंडीमध्ये आपल्याला सर्दी आणि खोकला होऊ नये त्यावर सुद्धा मी तुम्हाला एक उपाय देणार आहे. त्याचप्रमाणे ताप जर येत असेल, लहान लेकराचा ताप असेल की मोठ्या माणसाचा ताप असेल, कुणाचाही ताप असो, तर त्या तापावर आपल्याला एक वनस्पती भेटलेली आहे. बघा, आपण इथं आज या जंगलामध्ये इथं आणि बघा तुम्हाला इथं जंगलाचा सीन पण मी तसं दाखवणारच आहे. त्याचप्रमाणे इथं बघा ही एक वनस्पती आहे, बघा इथं भेटते बघा, ही सगळी हीच वनस्पती आहे. बघा ही <clears throat> बघा ही वनस्पती आहे, तशी तुम्हाला मी इथे काढून दाखवतो. तर आपल्या ह्या ग्रामीण भागामध्ये आपल्याला जे वनस्पतीचं ज्ञान अवगत झालेले आहे ते पूर्वजांच्या अभ्यासातून, ग्रंथांच्या माध्यमातून आणि पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेलं, परंपरेनं चालत आलेलं ज्ञान, परंपरेनं काही चालत आलेल्या पूर्वजांचं जे काही वनस्पतीपासून जे काही औषधांची माहिती होती ते त्याचा प्रचार आणि प्रसार झालाच नाही. तर त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा एवढाच हेतू आणि ही वनस्पती ची माहिती आपल्याला असावी, कारण ह्या वनस्पतींपासून अनेक औषधी उपाय असतात. आता कितीही माणूस शिकला तरी पूर्ण ज्ञान कुणालाही प्राप्त होऊ शकत नाही, म्हणून आपल्याला आहे तेवढं मी कधी कधी दुसऱ्या पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेलं, ग्रंथाच्या पुस्तकातून मिळवलेलं आणि अशा अनेक वनस्पतींचे व्हिडिओ आपण चॅनलवर टाकत असतोय. कधी कधी आपल्याकडे वनस्पती नसते, पण आपण वनस्पतीचे फोटो घेऊन आणि त्याची माहिती सांगतो, त्याचा फोटो दाखवतो, माहिती सांगतो. तर असे काही जे व्हिडिओ आहेत आपले ते फक्त माहितीसाठी टाकलेले आहेत की याचा उपयोग माहितीसाठी असावा. याच्यावर तुमचा संशय शंका असेल तुम्ही अजून वैद्यकीय डॉक्टर यांच्या सल्ल्यानं सुद्धा हे उपाय करू शकता. तर बघा, तुम्हाला मी इथे एक ही वनस्पती भेटते, तर ही वनस्पती पाण्याच्या ठिकाणी असते. कुठं? पाणथळ जाग्यावर, पाण्याच्या ठिकाणी, अशा ठिकाणी तुम्हाला ही वनस्पती भेटते. तर ह्या वनस्पतीचा उपयोग काय आहे? परंपरेने चालत आलेला उपाय आहे. बघा, परंपरेनं चालत आलेला उपाय आहे आणि तो उपाय मी तुम्हाला आज सांगतोय. तर बघा, ही वनस्पतीला बघा अशी फुलं येतात, बघा ही हिरवी, ही बघा, ही तुम्हाला व्यवस्थित अशी वनस्पती दाखवतो. ही याची उंची वाढते बघा, अशी याची मुळं येते. <clears throat> आता बघा, ही इथंच काढलेली आपण ही वनस्पती. तर हे बघा, हे बघा, तर ही अशी हिला अशी हिरवी फुलं येतात. हे बघा, हे बघा व्यवस्थित बघा, व्हिडिओमध्ये चांगलं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता ह्या वनस्पतीचा काय उपयोग आहे? ही गवतासारखी उगवते आणि ही उन्हाळ्यात पण हिरवी असते. जिथं पाणी आहे, वडा आहे, नदी आहे, नाला आहे किंवा पाणथळ जागा आहे, तर अशा पाणथळ जागेमध्ये ही वनस्पती असते, ही खूप असते. ही बघा, ही अशी कशी चिकट असते, हिला असं चिकट चिकट असते. तर आपल्याला जर ताप येत असेल तर तापावर ही वनस्पती एकदम रामबाण काम करते.
आता आमच्या हिला काय म्हणतात, ती बुरंडी पण म्हणतात आमच्याकडं. आमच्या भागामध्ये हिला बुरंडी म्हणतात. तुमच्या भागामध्ये अजून काय म्हणतात ते कमेंट करून सांगू शकता किंवा याचं काय नाव असेल तर सांगू शकता. आमच्याकडे हिला बुरंडी ह्या नावाने ओळखली जाते. तर बघा, हिचा काय उपयोग आहे. हिची पानं, हिची कवळी पानं काढायचे बघा, असे कवळे असे कोंब काढून घ्यायचे ती. हे बघा, हिचा असा ताजा पाला काढायचा आहे. काढून हा पाणी स्वच्छ धुवून टाकायचे. धुवून टाकल्यानंतर हे धुतलेलं याचा काढा करायचा आहे. काय करायचं आहे आपल्याला? याचा स्वच्छ असा काढा करायचा आहे आणि हा काढा लहान लेकराला 2-4 थेंब पाजायचा आहे. नुकत्याच जन्मलेल्या बाळाला सुद्धा पाजू शकता, 2-3 थेंब पाजायचा आहे. आणि मोठ्या माणसाने हे अर्धा कप 1 कपापर्यंत काढा घेऊ शकता. आपला ताप पूर्णपणे बरा होतो. तर तापावर एकदम जबरदस्त अशी ही वनस्पती काम करते. काय करायचे, ताप बरा होण्यासाठी फक्त ह्या वनस्पतीचा काढा घ्यायचा आहे. 3 ते 4 दिवस काढा घ्या. 3 ते 4 दिवस तुम्ही 2 टाईम जर काढा घेता याचा तर तुमचे 100% गॅरंटेड ह्या वनस्पतीनं ताप पूर्णपणे बरा होतोय. तुमचा कितीही ताप असू द्या, कोणताही ताप असू द्या. आणि याचा ज्यावेळेस काढा कराल त्यावेळेस याच्यामध्ये गुळवेल नावाची एक वनस्पती आहे, तुम्हाला जर माहीत असेल, आणि गुळवेल जर टाकला तर अतिउत्तम. मग ह्या वनस्पतीचा एकल वनस्पतीचा काढा घेतला तरी उत्तम आहे, किंवा तुम्ही ह्या वनस्पतीमध्ये गुळवेल टाकून काढा करून गाळून आणि जर पिताय तर एकदम उत्तम. तुमचा कोणताही ताप असू द्या, काविळीचा ताप असू द्या, टायफॉइडचा ताप असू द्या, कुठलाही ताप असू द्या, 100% ताप तुमचा बरा होऊन जाईल. अशी ही रामबाणाची वनस्पती आहे. बघा, इथं मी तुम्हाला ही दाखवलेली आहे. तर ह्या वनस्पतीचा असा उपयोग होतो तापावर. आता बघा, हिवाळ्याचे दिवस आहे ते, आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला जर सर्दी होऊ नये, खोकला होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर रोज सकाळी तुम्ही कोरा चहा घ्यायचा आहे. कोरा चहामध्ये अर्ध लिंबू पिळायचे. तुम्ही 1 कप चहा घेत असाल तर 1 कप चहामध्ये अर्धा लिंबू पिळून आणि तुम्ही तो चहा घ्यायचा आहे. एकदम उत्तम, तुम्हाला सर्दी आणि खोकला मित्रांनो होणारच नाही. तुम्ही हा उपाय करून बघा. साधा सोपा एकदम उपाय आहे, एकदम घरगुती उपाय आहे. काय करायचं आहे, कोऱ्या चहामध्ये लिंबू पिळून प्यायचा आहे सकाळी, किंवा सकाळी कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून प्यायचा आहे. तुम्हाला सर्दी होणार नाही, खोकला होणार नाही, अपचन मलावरोध होणार नाही, ॲसिडिटी होणार नाही. एकदम जबरदस्त उपाय आहे. हा उपाय तुम्ही करायचा आहे. एक तर कोमट पाण्यामधून लिंबू पिळून प्या किंवा तुम्ही चहामध्ये लिंबू पिळून प्यायचा आहे. तुम्हाला सर्दी आणि खोकला हिवाळ्यामध्ये जाणवणार नाही. असा साधा सोपा उपाय मी जनहित जनकल्याणासाठी सांगितलेला आहे. तुम्ही वैद्य किंवा डॉक्टरच्या सल्ल्यानं सुद्धा हे उपाय करू शकता. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय धन्वंतरी भगवान.